सांगतोय मी. अरे बघा डॉक्टर जरा तिथे पडलेला आहे, तुम्ही हात तर लावा.
बघा, नाही तर मी पुन्हा आता दिवा बघतो. साधा साधा.
जर त्याची कंडिशन तशी आहे तर त्यावेळेला द्या. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे, त्यावेळेला एखादा डॉक्टर उठून या, त्याची चौकशी तर करा.
याच्यावर ठेवा.
डॉक्टरांना केवढी डिग्री दिली आहे का? फक्त एक्सरे काढायची, फक्त सोनोग्राफी करायची, वेगवेगळी ट्रीटमेंट आहे का?
ठिकाणी होता तो अगदी पोटतिडकीने त्यांना सांगत होता की बाबा माझ्या भावाचं अशा तुम्ही लक्ष द्या, लक्ष द्या. परंतु ते डॉक्टर त्यांची खुर्चीवरून उठून कुठे जात नव्हते किंवा त्या पेशंटला बघायला जात नव्हते. एवढा केविलवाणा प्रकार या ठिकाणी आज घडला. त्याचं खरंच आज या ठिकाणी दुःखही तेवढंच, कारण आमचा सहकारी आहे, माझा सहकारी होता तो, आणि तो आज अशा पद्धतीनं त्याचा मृत्यू झाला, हे अगदी म्हणजे केविलवाणी गोष्ट आहे. आताच या ठिकाणी डीन मॅडमना ज्या ज्या गोष्टी आपण सांगायच्या त्या सांगितलेल्या आहेत. आम्ही नातेवाईक म्हणून त्यांना काय गोष्टी आम्ही प्रकरणात आणून दिलेल्या आहेत. तर त्या म्हणाल्या आमची मागणी आहे की जे संबंधित डॉक्टर त्या त्या वेळेला होते, ते डॉक्टर होते, ते नर्स होते, त्यांच्यावरती कडक कारवाई होऊन त्यांना सस्पेंड या सेवेतून करणं गरजेचं आहे. ती आम्ही मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि सन्माननीय त्या कदम या डीन कदम मॅडम आहेत, त्यांनी ती सर्वस्व जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. ते म्हणाले की मी या संबंधातली सखोल चौकशी करून जे कोण दोषी आहेत, म्हणजे ते 3 डॉक्टर, 2 डॉक्टर, नर्स आणि संबंधित स्टाफ, त्यांच्यावरती कडक कारवाई करून त्यांना सस्पेंड करण्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली.
तिथला स्टाफ
तेही म्हणाले मी या सर्व गोष्टीमध्ये पडताळणी करून त्यांच्यावरती कारवाई करतो, असं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. तरीसुद्धा आम्ही मॅडमना एवढी पण विनंती केलेली आहे की त्यांच्या पत्नीची, त्यांच्या भावाची PM करायची सुद्धा त्यांनी सांगितलं की बाबा माझ्या मिस्टरांची त्यांनी PM करू नका, एवढीसुद्धा विनंती केलेली आहे. परंतु मॅडमचं असं म्हणणं आहे या सर्व ॲक्शन करायचे असतील तर PM होणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने आता आम्ही ठरवतोय बाबा नेमकं शेवटी त्या मॅडमना आम्हीसुद्धा सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि मॅडमसुद्धा म्हणाले आहेत की तुम्ही सकारात्मक व्हा आणि संबंधित ज्या काय गोष्टी घडलेल्या आहेत आपण प्रकृतीने त्या कोऑपरेटिव्ह करा आणि आम्ही तुम्हाला सहकार्य करू, अशा प्रकारची विनंती मॅडमना आम्ही केलेली आहे.
कॉपरेट करा.
आणि मॅडमने सुद्धा सकारात्मक भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे.
मी स्वप्नील अशोक रोकडे, विधानसभा अध्यक्ष, KALYAN पश्चिम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार गट.
आज या ठिकाणी शिवाजी हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही आलो असता आमच्या एका पेशंटला आम्ही बघायला आलो होतो. पण त्याच वेळेला बघितलं की बाजूला परिस्थिती जी चालली होती, जे मृत व्यक्ती झालेले आहेत त्यांचे भाऊ तिथे वेळोवेळी विनंती करत होते डॉक्टरांना, त्याचप्रकारे तिथल्या बसल्या संबंधित नर्सला, वॉर्ड बॉयला, परंतु तिथल्या डॉक्टरने त्यांच्या हलगर्जीपणामुळे त्यांच्याकडे न लक्ष देता त्या माणसाकडे ज्या वेळेला शेवटची वेळ आली, जेव्हा त्याला जास्त पेन व्हायला लागलं, तर त्यावेळेला त्याच्यावरती मशीनचा उपयोग केला आणि आम्हाला दाखवण्यात आलं की तो माणूस तिथे मृत व्यक्ती झाला आहे. याचा जेव्हा आम्ही त्या डॉक्टरांना जाब विचारला, त्या डॉक्टरांनी तिथून पळ काढला. त्यावेळेला जेव्हा पळ काढला, पळ काढल्यानंतर तिथले जे संबंधित डॉक्टर आहेत त्या लोकांनी डीन मॅडमला फोन केला. डीन मॅडम स्वप्नाली कदम या ठिकाणी आले. आम्ही त्यांना तात्काळ सांगितलं की या ठिकाणी जी परिस्थिती चाललेली आहे, एक पेशंट आपल्या स्वतःच्या आईला व्हीलचेअरवरून स्वतः इकडे तिकडे फिरवते, तिथले वॉर्डबॉय आहेत कुठे? तिथे ज्या वेळेला आम्ही संबंधित आलो, जो व्यक्ती होता त्याच्या पायातलं पाणी, त्याच्या पायातलं रक्त त्या ठिकाणी पडलं होतं, तरी पण तिथे स्वच्छता करायला कोणी इथे अवेलेबल नव्हतं. इथे जी गोरगरीब जनता येते त्या गोरगरीब जनतेला इथं व्यवस्थित न्याय भेटला जात नाही. त्यावेळेला आम्ही या डीन मॅडम ज्या आहेत यांना सांगितलं की तुम्ही याच्यावर तात्काळ चौकशी करा व त्यांच्यावर जे संबंधित डॉक्टर होते व त्याच प्रकारे तिथले जे नर्स होते त्यांची नावं आम्हाला कळावीत आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे, त्यांना सस्पेंड झालं पाहिजे, अशी आम्ही डीन मॅडमकडे मागणी केली.
त्यांची नावं कळावी. मागणी.
त्यावेळेला त्या मॅडमने आम्हाला नक्की शाश्वती दिली की आम्ही त्या लोकांवरती कारवाई करू. धन्यवाद.